मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर एक धक्कादायक घटना घडली आहे. इथे वाहतूक पोलिसांच्या नावाने चलानची भीती दाखवत प्रवाशांकडून जबरदस्तीने पैसे वसूल केले जात होते. उर्से टोल प्लाझाजवळ ही घटना घडली असून एका ट्रॅफिक वॉर्डनने प्रवाशांना अडवून त्यांच्याकडून पैशांची मागणी केली. या त्रासाला कंटाळून प्रवाशांनी त्या वॉर्डनला जागीच बेदम मारहाण केली. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला आहे. व्हिडिओमध्ये तो ट्रॅफिक वॉर्डन पोलिसांच्या सांगण्यावरून पैसे गोळा करत असल्याचं कबूल करत आहे. मात्र त्याच्यासोबत असलेला पोलीस कर्मचारी आपण त्याला ओळखत नसल्याचं सांगत होता. ही घटना समोर आल्यानंतर वाहतूक विभागाचे पोलीस उपायुक्त विवेक पाटील यांनी तातडीने चौकशीचे आदेश दिले आहेत. या चौकशीनंतर दोषी पोलीस कर्मचाऱ्याला निलंबित करण्यात आलं आहे, तर त्या ट्रॅफिक वॉर्डनलाही कामावरून काढून टाकण्यात आलं आहे. पोलिसांनी या प्रकरणी कठोर कारवाईचं आश्वासन दिलं आहे. त्याचबरोबर नागरिकांना अशा प्रकारच्या तक्रारींसाठी ट्रॅफिक बडी नावाचा ॲप वापरण्याचं आवाहनही करण्यात आलं आहे.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.